त्यांच्याकडे कॅपेबिलिटी असेल. म्हणून मला असं वाटतं की कुठल्याही परिस्थिती असं पक्ष होणं गरजेचं आहे असं मला वाटत नाही. नगरसेविका नगरसेवकचा इलेक्शन म्हणजे पी एम सीच्या इलेक्शनमध्ये जर असं उच्च सुशिक्षित माणूस आणि काम करणारा माणूस, मी परत रिपीट रिपीट करतोय, ज्यांच्याकडे उद्देश असेल की असं करायचं आणि एक ऑब्जेक्टिव्ह घेऊन काम काम करणारा असेल तर शंभर टक्के करू शकता. आणि पाच वर्ष खूप मोठा टाइम पिरियड असतं. पाच वर्षामध्ये कुठली एरिया डेव्हलपमेंट करून सगळं काम करून घेऊ शकता, एवढं इंडिपेंडंट कॅन्डिडेट सुद्धा करू शकता. म्हणून मला असं वाटतं की जर असं लोक असतील कुठली एरियामध्ये तर ते इंडिपेंडंट इलेक्शन लढू शकतात.
अ, जसं तुम्ही म्हटलं की like you are you know conte going to contest election, ते तुमच्या माइंडमध्ये आहे. जर तुम्ही तुम्हाला एक मिनिटामध्ये तुमच्या वोटरला कन्व्हिन्स करायला सांगितलं की तुम्हाला का वोट करायचं, तुम्ही पाच वर्षात काय काम करणार, तुम्ही कसं सांगणार? एक मिनिटामध्ये तुम्ही कन्व्हिन्स करा फक्त की मला का वोट करायचं.
नाही, मला वोट करू नका, कोणाला वोट असं करू नका. तुम्ही विचार करा वोट का करायचं, वोट का करायचं, कोणाला करायचं आणि उद्देश तुमचा, तुम्ही कशासाठी वोट करता. जर जर कुठलाही पक्षाचा माणूस असेल तिथे, समजा वीस वर्षांसाठी तो काम केलं तरी सुद्धा पायाभूत सुविधा तिथे नाहीये, तर तुम्ही विचार करा का नाहीये, त्याच्या पाठीमागे काय रिझन आहे, स्वतः विचार करा. मला वोट मला वोट जर करायचं असेल तर तुम्ही माझ्याबद्दल तुम्ही एकदा माहिती घ्या की एक माणूस जर बँकमध्ये डायरेक्टर असून सुद्धा जर सोसायटीमध्ये येऊन गटरच्या बाजूला बसून तिथे आमरण उपोषण करतं, कुठलाही प्रॉब्लेम रोड बद्दल जर करायचं असेल पाच पाच दिवस तिथे आमरण उपोषण करावं लागतं, मग का ह्याच्या पाठीमागे का रिझन काय? तुम्हाला पाणी भेटत नाही. एक प्रोजेक्ट होता, मी तुम्हाला सांगितलं, तेवीस कोटीचा प्रोजेक्ट होता, आजपर्यंत पाणी आम्हाला भेटत नाहीये. वाघोलीचे लोक आहेत त्यांना पाणी भेटत नाही, का? त्याच्या पाठीमागे कोण आहे? आणि जर ते इलेक्शन लढत आहेत त्यांना तुम्ही परत वोट करणार का? तर असं जर कोणी, आणि समजा WACO वेलफेअर असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मी सांगतोय तुम्हाला, मागच्या चार पाच वर्षांपासून आम्ही नेहमी हे सगळे प्रश्न उभे करतोय आणि फक्त उभे करत नाही, सॉल्व्ह करण्यासाठी जे काही करायचं असतं आम्ही करतोय. फक्त काय संवैधानिक पॉवर नसल्यामुळे आम्हाला आंदोलन करावंच लागतं, कुठेतरी ऍक्शन घ्यावं लागतं. पण एक हायली एज्युकेटेड माणूस चार पाच वर्षांपासून जर चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहे आणि करून सुद्धा दाखवलं, जिथे जिथे शक्य झालं तिथे तिथे आम्ही काम करून सुद्धा दाखवलं, तर तुम्हाला स्वतः निवड स्वतः तुम्हाला निवड करायचं असेल की एक माणूस जो पंचवीस वर्ष होता, सत्तामध्ये होता, पॉवरमध्ये होता, पैसा सुद्धा त्यांच्याकडे होता, ते का काम करून दिले नाही? आणि WACO वेलफेअर असोसिएशन मागच्या चार पर्स चार पाच वर्षांपासून आजपर्यंत एवढा कमी वेळात म्हणजे चार पाच वर्षात एवढं काम करून दिलं, आणि काही संवैधानिक पॉवर सुद्धा नव्हता, तरी सुद्धा एवढं काम जर झालं तर जर एकदा काही पॉवर असा भेटला, कुठलाही एज्युकेटेड माणूस असू द्या, जर एकदा पॉवर भेटला तर किती दुप्पट तिप्पट रेटाने काम होऊन जाईल, डेव्हलपमेंटचे काम होऊन जाईल. असं मला असं वाटतं की जनताने असं विचार एकदा करावा आणि विचार करून वोट करावा, असं माझी माझी सुद्धा इच्छा आहे आणि आवाहन सुद्धा आहे त्यांना.
वाघोलीचा एक एक विषय आपण बोललो नाही. वाघोलीत पाणी, ड्रेनेज यासोबतच ट्रॅफिकचं लय मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्ही फार वाघेश्वर चौकापासून ते खाली बी जी एसपर्यंत तिथलं जे ट्रॅफिक आहे, तिथले जे रस्ते आहेत, आजूबाजूची दुकानं आहेत, त्यात गाड्या वगैरे आहेत, ते म्हणजे आत्ता इथं प्रशासन राज असून पण ते पण हतबल झाले. याच्या आधीचे राजकारणी होते ते पण हतबल झाले. मग अशा जटिल समस्यांवर तुमच्याकडे काही सोल्युशन आहे?
समस्या जटिल नाही आहे, मी तुम्हाला स्पष्ट खूप स्पष्टपणे सांगतो, समस्या जटिल नाही आहे. वाघोलीचा जो नगर रोड आहे, नगर रोडची एक कॅपॅसिटी आहे की सत्तर हजार व्हेकल दररोज समजा हायवेवर जाऊ शकता, जाऊ येऊ शकता. आता किती झाला? आता तिप्पट झाला. म्हणून दोन डीपी रस्ते, बायपास रस्ते अप्रूव्ह झालेले आहेत. एस्टिमेट कमिटीने दोन हजार सोळा मध्ये बजेट सुद्धा पास केलेलं आहे एस्टिमेट कमिटीने, पण तरी सुद्धा आजपर्यंत ते जे डीपी रस्ते आहेत ते डेव्हलप का झाले नाही? कोणाचा दबावामुळे हे सगळं होत नाही? मी सांगतोय सगळं करप्शन आहे. रोड रोड दोन बायपास रस्ते झाले नाही आणि करप्शन म्हणजे फक्त मनी इन्व्हॉल्वमेंट आहे म्हणून करप्शन नाही. करप्शनची जी डेफिनेशन आहे, समजा एक करणारे कोण लोक आहेत ज्यांना जनता निवड करून लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही निवड करून देतोय, तर एक अपेक्षा असतं ना की तुम्ही हे काम करून देणार. मागच्या पंचवीस वर्ष झालं एवढा टाउन प्लॅनिंग अप्रूव्ह झालं, लोकसंख्या खूप म्हणजे वाढली. आता समजा अगोदर दोन हजार अठरा मध्ये ही लोकसंख्या एक लाख होती आणि आता दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये किती झाला? चार लाख झाला, साडेचार लाख झाला. तर मागचे पाच सहा वर्षात फोर टाइम्स हे झालं, पण तरी सुद्धा डेव्हलपमेंट दोन रस्ते डेव्हलप झाले नाही. आणि एवढा नाही, फक्त तिथे एक सीसीटीव्ही कॅमेरा जर बसवायचा असेल किंवा एक ट्रॅफिक सिग्नल, बकोरी फाटाचा एक सिग्नल होता, तिथे आम्ही खूप पाठपुरावा केला की तिथे बकोरी रोडवर एक सिग्नल जर बसवलं ना तरी सुद्धा थोडा ट्रॅफिक मॅनेजमेंट करणं सोपं होईल. मग मागच्या वर्षी तिथे सिग्नल बसवला गेला. माझी एवढंच म्हणणं आहे की कुठलीही समस्या जटिल नाही आहे, फक्त काम करणारा माणूस पाहिजे आणि तेवढी इच्छाशक्ती पाहिजे आणि इच्छाशक्तीपेक्षा जास्त कॅपेबिलिटी सुद्धा पाहिजे. जर इनकॉम्पिटंट पर्सन असेल, ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे कळत सुद्धा नाही की लवकरात लवकर काम कसं करून घ्यायचं, त्यांना पॉलिसी सुद्धा कळत नाही, तर ते काम करून कसं तुम्हाला देणार? म्हणून ट्रॅफिकचा प्रॉब्लेम मोठा आहे. महामार्गावर दररोज लोक मरतात, सगळ्यांना.